नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग बारावी विषय राज्यशास्त्र प्रकरण सहावे भारत आणि जग. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास संपूर्ण स्वाध्याय, उपप्रश्न, उपक्रम याच्या माध्यमातून अगदी सविस्तर व्यवस्थित प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून भारत आणि जग हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यामध्ये पहिलं विधान आहे अलिप्ततावादाचा गाभा हा आहे. पर्याय अ जागतिक घडामोडींचे स्वतंत्र आकलन, ब शीतयुद्धात सहभाग, क लोकशाही समाजवाद एक धोरण, ड प्रादेशिकतावादाचे धोरण. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ जागतिक घडामोडींचे स्वतंत्र आकलन. अलिप्ततावादाचा गाभा हा जागतिक घडामोडींचे स्वतंत्र आकलन आहे. दुसरं विधान आहे भारताने नदी पाणी वाटपाबाबत फराक्का करार या देशाबरोबर केला आहे. पर्याय अ बांगलादेश, ब पाकिस्तान, क चीन, ड नेपाळ. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ बांगलादेश. भारताने नदी पाणी वाटपाबाबत फराक्का करार बांगलादेश या देशाबरोबर केला आहे. अशा प्रकारे प्रश्न पहिला अ पूर्ण केला आहे. प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. पहिले आपण जोड्यांचे वाचन करूया. तर पहिली जोडी आहे N A T O NATO, त्यासमोर आहे युरोप. दुसरी जोडी आहे अंझुस, त्यासमोर आहे आफ्रिका. तिसरी जोडी आहे सिएटो, त्यासमोर आहे दक्षिण पूर्व आशिया. आणि चौथी जोडी आहे सिनेटो, त्यासमोर आहे पश्चिम आशिया. तर या जोड्यांच्या गटामध्ये चुकीची जोडी आहे दोन क्रमांकाची अंझुस आफ्रिका. तर दुरुस्त करून लिहिलेली जोडी बघा. उत्तर अंझुस, त्यासमोर लिहायचं आहे Australia, New Zealand, United States. अशा प्रकारे प्रश्न पहिल्यामध्ये जे ब दिलं होतं ते आपण उत्तरं लिहून व्यवस्थित जोड्यांची जुळवाजुळव करून पूर्ण केलं आहे. आता प्रश्न दुसरा आहे, खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण लिहा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, म्यानमार हा भारताचा पारंपरिक मित्र आहे. उत्तर उत्तर आहे हे विधान बरोबर आहे. आणि थोडक्यात कारण बघा, म्यानमार हा भारताचा शेजारी असून ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक तसेच व्यापारी संबंधामुळे तो भारताचा पारंपरिक मित्र मानला जातो. दुसरा प्रश्न आहे, एकोणीसशे नव्वद नंतर बदललेल्या जागतिक व्यवस्थेत दहशतवादाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. काय कारण आहे? चूक की बरोबर लिहायचं आहे आणि थोडक्यात कारण लिहायचं आहे. तर उत्तर, वरील विधान चूक आहे, कारण एकोणीसशे नव्वदच्या बदललेल्या जागतिक व्यवस्थेत आर्थिक वृद्धीसाठी जागतिकीकरण हा मुद्दा ऐरणीवर आला आहे. तिसरं विधान आहे, सागरमाला या योजनेत रस्त्यांचा व्यापक विकास अभिप्रेत आहे. उत्तर, वरील विधान चूक आहे, कारण सागरमाला ही बंदर आधारित विकासाची योजना आहे. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, आपले मत नोंदवा. त्यामध्ये प्रश्न दिला आहे, हिंदी महासागरात भारताची भूमिका. उत्तर, हिंदी महासागरात भारताची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. भारत या हिंदी महासागराच्या मध्यवर्ती स्थानामुळे सामरिक, राजकीय भारत या महासागराच्या मध्यवर्ती स्थानामुळे सामाजिक, राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या प्रभावी आहे. जगातील तेल वाहतूक आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराचा मोठा हिस्सा या महासागरातून जातो. त्यामुळे भारताची जबाबदारी अधिक वाढते. भारत नौदलाच्या बळकटीमुळे सुरक्षा राखतो, तसेच समुद्री दहशतवाद, चाचेगिरी यांचा आळा घालतो. सागर Security and growth for all in the region या धोरणाद्वारे भारत शेजारी देशांसोबत सहकार्य करतो. त्यामुळे हिंदी महासागरात भारत शांती, सुरक्षा व सहकार्य यांचा केंद्रबिंदू मानला जातो. अशा प्रकारे प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, भारत आफ्रिका संबंधांवर टीप लिहा. उत्तर, भारत आफ्रिका संबंध ऐतिहासिक, सांस्कृतिक व आर्थिकदृष्ट्या दृढ आहेत. प्राचीन काळापासून भारत आफ्रिका व्यापार होत आला असून आजही व्यापार, गुंतवणूक व विकास सहकार्य यातून हे संबंध मजबूत झाले आहेत. भारत आफ्रिकेला औषध निर्मिती, माहिती तंत्रज्ञान, शेती व शिक्षण क्षेत्रात मदत करतो. आफ्रिकेतील नैसर्गिक साधनसंपत्ती भारताच्या विकासासाठी महत्त्वाची आहे. इंडिया आफ्रिका फोरम समिटमुळे राजनैतिक व आर्थिक संबंध अधिक दृढ झाले आहेत. शांती, विकास व परस्पर सहकार्य या मूल्यांवर भारत आफ्रिका संबंध उभे आहेत. अशा प्रकारे भारत आफ्रिका संबंधावर टीप लिहिता येते. यामध्येच दुसरा प्रश्न आहे, भारत चीन संबंधावर थोडक्यात चर्चा करा. उत्तर, भारत चीन संबंध जटिल पण महत्त्वाचे आहेत. दोन्ही देश जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले व जलद गतीने वाढणारे अर्थतंत्र आहेत. सीमावाद हा संबंधांमधील मुख्य वादाचा मुद्दा असून तो वेळोवेळी तणाव निर्माण करतो. तरीही व्यापार, सांस्कृतिक देवाणघेवाण आणि आंतरराष्ट्रीय मंचावर सहकार्यामुळे या संबंधांना बळकटी मिळते. परस्पर अविश्वास असूनही आशियाई स्थैर्य आणि विकासासाठी भारत चीन संबंध महत्त्वाचे मानले जातात. अशा प्रकारे प्रश्न चौथा पूर्ण केला आहे. आता प्रश्न पाचवा आहे, पुढील प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. त्यासाठी प्रश्न दिला आहे, भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक पुढील मुद्द्यांच्या आधारे सविस्तर लिहा. मुद्दे आहेत: अ भौगोलिक घटक, ब ऐतिहासिक घटक, क आर्थिक घटक, ड राजकीय घटक, ई आंतरराष्ट्रीय व्यवस्था. उत्तर, थोडक्यात प्रस्तावना बघा. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश असून आशियातील एक प्रभावी शक्ती आहे. त्याच्या परराष्ट्र धोरणावर विविध अंतर्गत व बाह्य घटकांचा प्रभाव पडतो. हे धोरण भारताच्या सुरक्षा, विकास, शांतता व आंतरराष्ट्रीय सहकार्य या उद्दिष्टांवर आधारित आहे. प्रभावित करणारे घटक आहेत. पहिला घटक आहे भौगोलिक घटक. भारताची भौगोलिक स्थिती दक्षिण आशियातील केंद्रस्थानी आहे. उत्तरेस हिमालय तर दक्षिणेस हिंदी महासागर असल्याने भारताचे सामरिक व व्यापारी महत्त्व वाढते. शेजारी देशांसोबतचे संबंध परराष्ट्र धोरण ठरवितात. दुसरा मुद्दा आहे ऐतिहासिक घटक. वसाहतकालीन अनुभव व स्वातंत्र्य लढ्यातील तत्त्वज्ञान भारताच्या धोरणावर प्रभाव टाकते. महात्मा गांधीचे अहिंसा व सत्याग्रहाचे तत्त्व जागतिक धोरणात दिसून येतात. शीतयुद्ध काळातील गटनिरपेक्ष धोरण हे इतिहासातूनच घडले. तिसरा मुद्दा आहे आर्थिक घटक. विकासासाठी परकीय गुंतवणूक, व्यापार व तंत्रज्ञान सहकार्याची गरज. ऊर्जा, तेल, वायू व नैसर्गिक साधनसंपत्ती यासाठी परराष्ट्र संबंध महत्त्वाचे ठरतात. W T O, BRICS, G twenty सारख्या संस्थांमधील सहभाग भारताचे आर्थिक हित जपतो. त्यानंतर आहे राजकीय घटक. भारताची लोकशाही व संविधानिक मूल्ये त्याच्या परराष्ट्र धोरणात प्रतिबिंबित होतात. राष्ट्रीय एकात्मता, सुरक्षाविषयक गरजा व आंतरिक स्थैर्य हे घटक महत्त्वाचे आहेत. शेजारी देशातील राजकीय परिस्थिती भारताच्या निर्णयावर परिणाम घडवते. आंतरराष्ट्रीय व्यवस्था, शीतयुद्ध, जागतिकीकरण, दहशतवाद, हवामान बदल हे घटक भारताचे धोरण ठरवतात. संयुक्त राष्ट्रसंघ, W T O, W H O सारख्या आंतरराष्ट्रीय संघटनातील भारताचा सहभाग महत्त्वाचा आहे. महासत्तांशी अमेरिका, रशिया, चीन संबंध भारताचे जागतिक स्थान ठरवतात. समारोप. भारताचे परराष्ट्र धोरण हे शांतता, सहकार्य व विकास या तत्वांवर आधारित आहे. भौगोलिक, ऐतिहासिक, आर्थिक, राजकीय व आंतरराष्ट्रीय घटकांच्या प्रभावामुळे हे धोरण सतत बदलत व विकसित होत आहे. त्यामुळे भारत आज एक जबाबदार, प्रभावी व जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त देश म्हणून उदयास आला आहे. अशा प्रकारे आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक लिहून व्यवस्थित प्रस्तावना, समारोप लिहून हा प्रश्न पूर्ण केला आहे. आता वेळ आहे प्रकरणामध्ये दिलेल्या उपप्रश्न सोडवण्याचा. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक साठवर शोधा पाहू यावर आधारित प्रश्न दिला आहे. एकोणीसशे एकसष्टमध्ये बेलग्रेड येथे झालेल्या अलिप्ततावादी देशांच्या पहिल्या शिखर परिषदेत अलिप्ततावादाचे निकष ठरवण्यात आले. ते निकष कोणते ते शोधा. उत्तर तर उत्तर प्रस्तावना. एकोणीसशे एकसष्टमध्ये बेलग्रेड येथे झालेल्या अलिप्ततावादी देशांच्या पहिल्या शिखर परिषदेत अलिप्ततावादाचे निकष आपण मुद्देसूद पुढीलप्रमाणे दिले आहेत. एकोणीसशे एकसष्टमध्ये बेलग्रेड, युगोस्लाव्हियामध्ये अलिप्ततावादी देशांची पहिली शिखर परिषद झाली. या परिषदेत मुख्यतः शीतयुद्धाच्या काळात सत्ताधारी ब्लॉक्स अमेरिका आणि सोव्हिएत युनियनपासून स्वतंत्र राहण्याचा मार्ग ठरविण्यावर भर देण्यात आला. यावेळी अलिप्ततावादाचे निकष निश्चित करण्यात आले. तर ते अलिप्ततावादाचे निकष मुद्देसूद आपण पुढीलप्रमाणे लिहूयात. पहिले आहे राजकीय स्वतंत्रता, कोणत्याही सैनिक गठबंधनात सहभागी न होणे, आंतरराष्ट्रीय संघर्ष टाळणे, देशांमध्ये होणाऱ्या युद्धात किंवा संघर्षात हस्तक्षेप न करणे, आर्थिक आणि राजकीय तटस्थता, मोठ्या राष्ट्रांच्या दबावाखाली न येणे, समानतेवर आधारित सहकार्य, इतर अलिप्ततावादी देशांसोबत मैत्रीपूर्ण संबंध ठेवणे, राष्ट्रसंतुलन राखणे, जागतिक स्तरावर न्याय्य व संतुलित धोरण स्वीकारणे. समारोप. बेलग्रेड शिखर परिषदेत ठरवलेले निकष अलिप्ततावादी देशांना स्वतंत्र, शांततामय आणि संतुलित परराष्ट्र धोरण अंगीकारण्यास मदत करणारे ठरले. हे निकष आजही एन ए एमच्या धोरणासाठी आधारस्तंभ आहेत. यानंतर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक चौसष्टवर नकाशावर शोधा यावर आधारित प्रश्न दिला आहे. अफगाणिस्तान हा भारताच्या सीमेलगतचा देश आहे का? उत्तर, अफगाणिस्तान भारताच्या पश्चिमेस, पाकिस्तानच्या उत्तर पूर्वेस स्थित आहे. दोन्ही देशांमध्ये थेट सीमा नाही, परंतु भारताच्या जम्मू आणि काश्मीर प्रदेशाच्या नियंत्रणाखाली गिलगित बाल्टिस्तान क्षेत्राच्या माध्यमातून सीमारेषा ओळखली जाते. अफगाणिस्तान पाकिस्तानच्या पश्चिमेस, भारताच्या पश्चिमेस आणि चीनच्या दक्षिणेस आहे. ऐतिहासिकदृष्ट्या भारत आणि पा अफगाणिस्तान यांच्या वाखान कॉरिडॉर नावाच्या अरुंद पट्ट्याद्वारे सीमा होती, परंतु आज या दोन देशांमध्ये पाकिस्तान अधिकृत काश्मीर म्हणजे पी ओ के आल्यामुळे प्रत्यक्ष भेट प्रत्यक्ष थेट सीमा भारत अफगाणिस्तानमध्ये वापरत नाही. नकाशावर पाहिल्यास अफगाणिस्तान भारताच्या उत्तर पश्चिमेस आहे, त्याच्या पूर्वेला पाकिस्तान आहे आणि पाकिस्तानच्या उत्तरेत पी ओ के आहे. त्यामुळे भारत अफगाणिस्तान सीमा फक्त नकाशात आणि कायदेशीर दृष्टीने अस्तित्वात आहे. म्हणजेच अफगाणिस्तान भारताच्या शेजारी देश मानला जातो, पण प्रत्यक्ष भूसीमा पाकिस्तानमुळे तुटक स्वरूपात आहे. यानंतर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकोणसत्तरवर हे करा यावर आधारित प्रश्न दिला आहे. जगाच्या नकाशाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पहा. खाली दिलेल्या नकाशाचा अभ्यास करा. तुम्ही जेव्हा हिंदी महासागरातील भारतीय द्वीपकल्पाचे स्थान पाहाल तेव्हा भारतासाठी त्याचे असलेले महत्त्व तुमच्या लक्षात येईल. या नकाशाच्या आधारे वर्गात हिंदी महासागराचे महत्त्व यावर चर्चा करा. या ठिकाणी हिंदी महासागर या संबंधित नकाशा दिला आहे. नकाशाचे व्यवस्थित काळजीपूर्वक निरीक्षण करा, नकाशा समजून घ्या. उत्तर, हिंदी महासागराचे महत्त्व आपण पुढीलप्रमाणे लिहूयात. भौगोलिक महत्त्व. हिंदी महासागर हा भारताला आशिया, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियासह जागतिक समुद्री मार्गांनी जोडतो. आर्थिक महत्त्व. जागतिक व्यापाराचे मोठे प्रमाण या महासागरातून होते. तेल आणि नैसर्गिक संसाधनांचे वाहतूक मार्ग आहेत. सैन्य रणनीतिक महत्त्व. भारतीय नौदलासाठी सुरक्षा आणि नियंत्रणाचे महत्त्वाचे क्षेत्र. पर्यावरणीय महत्त्व. जलजीवन, प्रवासी पक्षी आणि विविध समुद्री जैवविविधतेसाठी आधार. आंतरराष्ट्रीय संबंध. हिंदी महासागरातील देशांसह भारताचे राजकीय व आर्थिक संबंध मजबूत होतात. अशा प्रकारे आपण प्रकरणामध्ये दिलेल्या सर्व उपप्रश्नाचा अभ्यास केला आहे. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा अभ्यास करणार आहोत.
तर उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, भारताच्या परराष्ट्र धोरणाबाबत पंडित जवाहरलाल नेहरू यांचे आकाशवाणीवरील सात सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीसचे भाषण वाचा व त्यावर चर्चा करा. प्रस्तावना. सात सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आकाशवाणीवर भाषण देताना भारताच्या स्वातंत्र्यापूर्वीच्या जागतिक परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी स्वातंत्र्यानंतर भारताच्या शांततामय आणि तटस्थ परराष्ट्र धोरणाची दिशा ठरवली. भाषणातील मुख्य मुद्दे आहेत शांतता आणि अहिंसा. नेहरू यांनी भारताच्या धोरणाचा आधार शांतता आणि अहिंसा असावा असे सांगितले. समानतेवर आधारित आंतरराष्ट्रीय संबंध. भारत कोणत्याही महाशक्तीच्या प्रभावाखाली न येता समानतेवर आधारित मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करेल. नंतर आहे विरोध न करणारी तटस्थता.
कोणत्याही युद्ध.
किंवा संघर्षात भारत हस्तक्षेप करणार नाही, परंतु मानवतेच्या मूल्यांसाठी सक्रिय राहील. आंतरराष्ट्रीय सहकार्य. जागतिक विकास, आर्थिक प्रगती आणि शांततेसाठी सर्व राष्ट्रांसोबत सहकार्य करणे आवश्यक. समारोप. नेहरूंच्या भाषणावरून भारताच्या परराष्ट्र धोरणाचे स्वरूप स्पष्ट होते. अहिंसक, तटस्थ, शांततामय आणि जागतिक सहकार्यावर आधारित हे धोरण पुढील दशकांमध्ये अलिप्ततावादी आंदोलनाचा आधार बनले. अशा प्रकारे आपण समा उपक्रमाचा समारोपासोबत उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा मुद्देसूद व्यवस्थित थोडक्यात अभ्यास केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आज गृहपाठामध्ये दिलेला प्रश्न आहे, शीतयुद्धाच्या काळातील काही महत्त्वाचे लष्करी करार लिहा. या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशा प्रकारे वर्ग बारावी विषय राज्यशास्त्र प्रकरण सहावे भारत आणि जग या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, उपप्रश्न, उपक्रम, गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.